नमस्कार, ADALAT TIMES मधून सलोनी ठाकूर. ज्येष्ठ विधिज्ञ पद्मश्री ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा जळगावमध्ये भव्य नागरी सत्कार सोहळा. महाराष्ट्रात सुप्रसिद्ध विधिज्ञ, विशेष सहकारी वकील आणि नुकतेच राष्ट्रपती नामनिर्देशित राज्यसभा सदस्य म्हणून निवड झालेल्या पद्मश्री ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांचा भव्य जाहीर नागरी सत्कार सोहळा दिनांक 27 जुलै 2025 रोजी सायंकाळ 5 वाजता छत्रपती संभाजीराजे नाट्यगृह, महाबळ परिसर, जळगाव येथे संपन्न होणार आहे. पाहूया अशोक भाऊ काय म्हणाले.
क्षण आहे आणि त्यातही आपणास जे एक नागरी सत्कार समितीचं प्रमुख पद दिलं गेलेलं आहे, तर काय जबाबदाऱ्या आहेत आणि काय नियोजन आहे?
नियोजन आपण म्हणजे खरं बघायला गेलो तर आपल्या जिल्ह्याचे, जळगाव जिल्ह्याचे सुपुत्र आणि भारत सरकारने पद्मश्रीने त्यांना सन्मानित केलेलं आहे. आता सन्मानित केलं म्हणजे जे त्यांचं कार्य आहे 1992-93पासून आजतागायत, त्या कार्याचं सरकारने आदर केला असं मी म्हणेल. आणि त्या माध्यमातूनच आधी पद्मश्री त्यांना मिळाली आणि आता राष्ट्रपती नियुक्त त्यांना राज्यसभेवर खासदारकी मिळालेली आहे. आणि ह्या जबाबदारीतनं ते आजपर्यंत त्यांनी जी काही जबाबदारी भारतीय सरकारने किंवा महाराष्ट्र शासनाने त्यांच्यावर खांद्यावर दिली होती ती 100% चांगल्या पद्धतीने त्यांनी निभवली आहे. मला खात्री आहे आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण निकम साहेबांना शुभेच्छा देणारच आहोत की भारताच्या सर्वोच्च कायदे मंडळ जे इथे बसवलं जातं आणि त्या संसद भवनात त्यांचा आवाज जनसामान्यासाठी गुंजो ही आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण प्रार्थना करू. आणि त्याच्यात त्यांना जसं त्यांनी आत्तापर्यंत 32 वर्षात न्याय मिळवून देण्याचं काम केलं सामान्य नागरिकांना, त्याचप्रमाणे सामान्य नागरिकांचे न्यायाबद्दलचे प्रश्न हाऊसमध्ये मांडले जातील. आणि त्याच्यामुळे परत तेच की जळगाव शहर आणि जळगाव जिल्हा याचाही बहुमान त्याच्या माध्यमातून जगभर होणार आहे. आपण फक्त भारतातच होईल असं न म्हणता हा सगळे विषय आज त्यांचं नाव जगभरात सगळीकडे घेतलं जातं, कारण हे जगातले खूप मोठे दोन खटले त्यांच्या ह्याच्याने सरकारी वकील म्हणून त्यांनी हाताळले आणि त्याच्यात अपेक्षा जी होती पूर्ण भारतातल्या लोकांना ती त्यांनी पूर्ण करून दिली आणि त्या सगळ्यांना, त्या आरोपींना शिक्षा मिळवून दिली, ज्याच्यामुळे त्यांचं भारतातल्या ह्या आपल्याकडे खूप वेळ जातो सगळ्या यांना निर्णय मिळायला, पण जो मिळतो तो थेट मिळतो आणि खरा मिळतो. तर त्याच्यामुळे आपण उज्ज्वल निकम साहेबांच्या हातून याच्यापुढे सुद्धा आपल्या संसद भवनामध्ये चांगलं कार्य हो आणि जळगाव जिल्ह्याच्या वतीने, जळगाव शहराच्या वतीने त्यांचा नागरिक सत्कार या निमित्ताने घडून यायला पाहिजे. त्याच्यासाठी समितीने माझी अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आणि समितीमध्ये सर्व समाजातील सर्व प्रकारचे सगळं धार्मिक सगळ्यांचे इथे प्रतिनिधित्व आपण घेतलेलं आहे आणि सगळ्यांच्या सहयोगाने हे काम आपण येत्या 27 तारखेला संध्याकाळी 5 वाजता छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहामध्ये आपण त्यांचा नागरी सत्कार करणार आहोत.
पुन्हा एकदा बातमीकडे. या गौरव सोहळ्याचे आयोजन पद्मश्री ॲडव्होकेट उज्ज्वल निकम नागरी सन्मान सोहळा समिती जळगाव यांच्यातर्फे करण्यात आले असून या सोहळ्यात कार्यक्रमास उपस्थित राहणारे प्रमुख मान्यवर याप्रमाणे: प्राध्यापक डॉक्टर NK Thackeray, माजी कुलगुरू, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, सत्कार शुभ हस्ते प्रमुख अतिथी श्रीमती रक्षा खडसे, केंद्रीय राज्यमंत्री, भारत सरकार, नामदार गिरीश महाजन, मंत्री जलसंपदा महाराष्ट्र, नामदार गुलाबराव पाटील, पाणीपुरवठा मंत्री व पालकमंत्री संजय सावकारे, वस्त्रोद्योग मंत्री नामदार जयकुमार रावळ, पणन राज्य शिष्टाचार मंत्री, विशेष उपस्थिती श्रीमती स्मिता वाघ, लोकसभा सदस्य सुरेश भोळे, विधानसभा सदस्य किशोर पाटील, विधानसभा सदस्य अनिल पाटील, विधानसभा सदस्य मंगेश चव्हाण, विधानसभा सदस्य चंद्रकांत सोनवणे, विधानसभा सदस्य चंद्रकांत पाटील, विधानसभा सदस्य अमोल पाटील, विधानसभा सदस्य अमोल जावळे, विधान परिषद आमदार एकनाथराव खडसे, किशोर दराडे, सत्यजित तांबे, विधानसभा सदस्य, विशेष अतिथी आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी जळगाव, श्रीमती मिनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी जीप जळगाव, महेश्वरी रेड्डी, जिल्हा पोलीस अधीक्षक जळगाव, ज्ञानेश्वर दत्तात्रय ढेरे, आयुक्त तथा प्रशासक मनपा जळगाव हे मान्यवर उपस्थित असणार आहेत. सकाळी 6:15 वाजता ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचे जळगाव रेल्वे स्टेशनवर आगमन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांना माल्यार्पण करून स्वागत आणि मिरवणूक स्टेशन ते बॅरिस्टर निकम चौकापर्यंत भाजप कार्यालय GM foundation येथे छोटेखानी सत्कार सोहळा. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता छत्रपती संभाजी नाट्यगृह येथे मुख्य नागरी सत्कार समारंभ असेल. नागरिकांसाठी मुख्य प्रवेश, सर्वांना हार्दिक आमंत्रण. हा कार्यक्रम सर्वसामान्य नागरिकांसाठी खुला असून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना गौरविण्यासाठी जळगावकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन नागरी सन्मान सोहळा समितीतर्फे करण्यात आले आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.